गिरीश महाजन सादर झाले असल्याचं नाही बघा, हे बघा ही सगळी व्यक्तिगत भांडणं आहेत आणि ते तुम्ही राज्य स्तरावर नेऊ नका.
श्रीनगरमध्ये बर्फाची चादर. जम्मू आणि काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी झाली आहे. श्रीनगरमध्ये पाच जानेवारी रोजी जोरदार बर्फवृष्टी झाली आहे.
मी परत परत सांगतो, महाजन आणि खडसे यांच्यातला वाद हा नवा नाही आणि त्यात मध्ये तुम्ही इतर नेत्यांना त्याच्यावरती भाष्य करायला लावू नका, हे माझं काय म्हणणं आहे.
शांत लँडस्केप आणि चित्तथरारक सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या शहरावर बर्फाची चादर पसरली आहे.
पालकमंत्रीपद अजून देखील रस्सीखेच सुरू आहे. पालकमंत्रीपद देणं, वाटप करणं सोपं नाही.
श्रीनगरमध्ये बर्फाची चादर पसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जम्मू आणि काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी झालेली आहे आणि याचा परिणाम वाहतुकीवर होताना दिसतोय.
विशेषतः ठाणे, रायगड, गडचिरोली, बीड, पुणे,
श्रीनगरमध्ये पाच जानेवारी रोजी जोरदार बर्फवृष्टी झालेली आहे.
नागपूर
शांत लँडस्केप आणि चित्तथरारक सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या शहरावर बर्फाची चादर पसरल्याचं चित्र इथे पाहायला मिळतंय.
असे काही जिल्हे आहेत तिथे पालकमंत्रीपद नेमणं, नेमणुका करणं हे सोपं नाही. आणि Devendra Fadnavis यांच्यासारखा मुख्यमंत्री असताना या क्षणी
इथले जे नागरिक आहेत ते या बर्फवृष्टीचा आनंद घेताना दिसत आहेत.
या राज्याची जिल्ह्यातली पालकमंत्रीपद त्यांना अजून जाहीर करता येत नाही, आधी खातेवाटप जाहीर करता येत नाही.
श्रीनगरमध्ये बर्फाची चादर पसरली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी झालेली आहे. श्रीनगरमध्ये पाच जानेवारी रोजी जोरदार बर्फवृष्टी झाली.
सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना मानवंदना घ्यावी लागते आणि त्या.
शांत लँडस्केप आणि चित्तथरारक सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या शहरावर बर्फाची चादर पसरली आहे.